गरमीमुळं जेवणाची चव लागत नाही, त्यासाठी मी आज नवीन डिश बनवलेली आहे. मिरची दहीची रेसिपी आहे. चला पुढे दाखवते. सर्वात आधी मी अर्धा पाव मिरच्या घेतलेल्या आहेत, या उभ्या आहेत, त्या मी धुवून घेते. दोन पाण्यात धुवून काढलेल्या आहेत, सुक्या कपड्याने चांगले पुसून घेतलेले आहेत आणि त्याला मी अशी उभी चाकूनी एक चीर मारून घेतलेली आहे. हे असं मी सगळ्या मिरच्याला उभ्या चीर मारून घेतलेल्या आहेत. मीठ आणि हळद मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. 5-10 मिनटं साईडला ठेवून दिले. तिकडे मी जिरे, मोहरी, मेथीचे दाणे थोडे, 5 लवंग, 5 मिरी आणि थोडी बडीशेप घेतली. हे सगळं मिक्स करून तव्यात भाजून घेते पॅनमध्ये आणि साईडला काढून थोडं थंड झाले ना, त्यात मी थोडे धने पण घेतलेले, पण धने दाखवता नाही आले मला. धनेचा कूट टाकलेला आहे मी, तुम्ही पण धने टाका. मी इथं पाव किलो दही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, मीठ, गरम मसाला, धनिया पावडर टाकून सगळं चमच्याने मिक्स करून घेते. इकडे मिक्स करून झालेले. इकडे पॅनमध्ये मी तेल टाकलेले आहे, सरसो तेल. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, बडीशेप आणि थोडी हिंग टाकलेली आहे आणि लसूणच्या पाकळ्या 4-5 घेतलेल्या आहेत, चांगल्या अशा थोड्या थोड्या कुटलेल्या आहेत, जरा ठेसून टाकलेल्या आहेत. आणि मग ते दहीचं आपण मिश्रण केलेलं आहे ते त्या तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. मग 5-10 मिनटं झाले ना, मग त्याच्यामध्ये मी त्या मिरचीला हळद मीठ लावून घेतलेले ते टाकून घेते. त्याला मिक्स करून घ्यायचे चांगलं, मिक्स करून घेतले चांगलं. आणि थोडंसं बेसन पीठ चम्मच टाकलेलं, 1 चम्मच. माझी रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.